भाजीपाला नारंग भाजीपाला मार्केट नारायणगाव येथील ग्राउंडवर प्रचंड पाऊस.
कुठं आपल्या ना?
पाणी बघा इथं शिंबल पाणी, सगळं पाणी तिथून काढा लावा ते. हे शिंबल पाणी इथं. ते कॅरेट काढा लावा तिथे आधी. ते कॅरेट काढा, कॅरेट. ते पोराला म्हणा कॅरेट काढ तिथलं. नाही ते सगळं पाणी आतमध्ये इलं इथं.
तो माल घेऊ नका पावसातला.
माल नाही घेतो.
पाऊस या गाडी पण का?
पाणी. पाणी
ही गाडी मागे नव्हता.
तिचा विषय नाही. ते कॅरेट काढ ना ग्राउंड, पाणी जाऊ दे खाली निघून.
करायचं त्याच्यात जे खायचं करते त्याच्यात पाणी घुसतंय.
हा. असं आहे काय? नारायणगाव भाजीपाला मार्केट इथं प्रचंड पाऊस. पाहुण्याचे फुल पाणी चालू आहे ग्राउंडमध्ये. जिथं भाजीपाला ठेवला जातो तिथं प्रचंड पाणी, पाऊस. गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान भरपूर प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळं भाजीपाला मार्केटच्या ग्राउंडवर प्रचंड पाऊस आणि पाण्याचे लोट. अरे बाप रे.
थोडं वाटलं तर.